शौर्य रणरागिणी न्यूजसाठी वैष्णवी माळवदे, जिल्हा प्रतिनिधी. भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा नाशिक शहराच्या वतीने देशाचे प्रभावी व कणखर नेतृत्व असणारे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रभाई मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त डॉक्टर हिरालाल पवार, MD cardiologist, gold medalist, super speciality doctor यांचे CPR कसे करावे व हृदय अटॅक न येण्यासाठी घ्यायची काळजी या विषयावर व्याख्यान घेण्यात आले व प्रत्येकजण आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर व इतर कार्यक्रम घेत असतात, परंतु सर्वसामान्य माणसाला कधी ना कधी, कुठे ना कुठे हृदयाचा त्रास होऊ शकतो व CPR देण्याचे प्रत्येकाला माहीत असावं म्हणून ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष श्री प्रकाश चकोर यांच्या कल्पनेतून हा CPR हृदयरोगाचे येथे मार्गदर्शन व प्रात्यक्षिक डॉक्टरांनी करून दाखवले. त्यामुळे आज 50 लोकांना ट्रेनिंग देण्यात आलं. हे 50 लोक आहे, अजून 100 लोकांना त्यांचं मार्गदर्शन जनतेपर्यंत व नातेवाईकांपर्यंत पोहोचवतील असा श्री चकोर यांना विश्वास वाटला. कार्यक्रमास भारतीय जनता पार्टी शहर सरचिटणीस श्री सुनील देसाई, ओबीसी मोर्चा शहराध्यक्ष श्री प्रकाश चकोर, सरचिटणीस शरद काकड, शंतनू शिंदे, दीपक पाटील, महिला ओबीसी मोर्चा अध्यक्ष सौ ज्योती चव्हाणके, उपाध्यक्ष गणेश अवणकर, दत्ता पंडित, दिलीप देवांग, सचिन काठे, मनीषा तांबे, सुमन विश्वकर्मा, राजेंद्र खांडकरी, सुनील मोरे, संजय प्रयागे, वसंत चौधरी, साहेबराव टोपे, मंडलाध्यक्ष नारायण जाधव, नवनाथ नागरे, प्रमोद आव्हाड, बबनराव खाडे, हेमंत शिंदे, अशोक जाधव, विनायक कांकरिया, मयूर राऊत, पवन खांडरे, प्रवीण नेटवणे, नितीन भाऊसाहेब, राहुल कुलकर्णी, गोरख खैरनार, सुरेश सोनवणे, रवींद्र गीते, दिलीप देवांग, राजपूत सर, प्रकाश भालके, सचिन मुर्तडक, गोरख खैरनार, प्रमोद सोनार, विजय देवगावकर आदी कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. आभार प्रदर्शन शंतनू शिंदे यांनी मानले. धन्यवाद. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी वैष्णवी माळवदे, जिल्हा प्रतिनिधी.
नमस्कार. आज आपण आलो आहोत BJP कार्यालय, ND Patel road येथे. विशेष प्रसंग आहे की सेवाप्राशन सप्ताह 2025 या निमित्ताने हृदयविकाराचं महत्त्व आणि CPRचे महत्त्व आपल्याला डॉक्टर हिरालाल पवार साहेब आपल्याला इथे सांगणार आहेत. सर, काय सांगू शकता?
आज इथे BJP कार्यालयामध्ये सेवा पंधरवाडा अंतर्गत त्यांनी एक हृदयविकारावर एक व्याख्यान आणि CPR साठी मला आमंत्रित केलं होतं. त्याबद्दल मी सुनील सरांचे आणि चकोर सरांचे, प्रकाश चकोर सरांचे धन्यवाद देतो. खूप चांगला उपक्रम होता. बऱ्यापैकी क्राऊड होता आणि आम्ही त्यांना हृदयविकाराचे लक्षणं कसे आधीच ओळखायचे त्याबद्दल मार्गदर्शन केलं. बऱ्याच वेळेला समाजामध्ये लोकांना हृदयविकार कसा येतो, त्याचे लक्षणं काय असतात, या गोष्टी माहीत नसतात आणि त्यामुळे ट्रीटमेंटमध्ये खूप डिले होतो. तर तो आपल्याला टाळता येऊ शकतो जर आपल्याला हे प्राथमिक लक्षणं माहिती असतील तर. तर त्याचे काही एक्झाम्पल्स मी दिले आणि बऱ्यापैकी सगळ्यांना ते समजले. त्याच्यानंतरून CPRचं महत्त्व मी पटवून दिलं की कशा प्रकारे CPR आपण अर्ली केला तर कसे जीव वाचवू शकतात, याचे काही उदाहरणं दिले आणि CPR कसा करायचा याचा basic step by step approach आम्ही तिथे एक्सप्लेन केला आणि बऱ्याच जे आलेले होते त्यांनी त्याचं स्वतः प्रशिक्षण घेतलं. आणि मला नक्कीच विश्वास आहे की यातले जे लोक इथं त्यांनी जे प्रात्यक्षिक बघितलं तर नक्कीच ते हे प्रात्यक्षिक त्यांच्या आयुष्यामध्ये नक्कीच अवलंबतील आणि प्लस ते त्यांच्या घरच्यांना सुद्धा याच्याबद्दल जागृत करतील आणि त्यांना ट्रेनिंग देतील. तर माझं असं वैयक्तिक मत आहे की जर एक व्यक्ती जर प्रशिक्षित झाला तर त्यांनी त्याच्या घरातले, त्याचे नातेवाईक, त्याचे प्रियजन एवढ्या सगळ्यांना जर त्यांनी प्रशिक्षित केलं तर हे आपण म्हणतो ना एक नेटवर्क सारखं एक मोठ्या प्रमाणात हे स्प्रेड होईल. कारण हे इतकं प्रत्येकाला आपण बोलवून CPRचं ट्रेनिंग देऊ शकत नाही, पण ज्यांनी घेतलं त्यांनी त्याच्या सर्कलमधल्या लोकांना देणं अत्यंत गरजेचं आहे आणि मी हाच मेसेज देऊ इच्छितो. धन्यवाद.
हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर हिरालाल सरांनी आपल्याला खूप छान मार्गदर्शन केलेलं आहे. BJPच्या या कार्यालयामध्ये खूप सगळ्या कार्यकर्त्यांनी त्यांचं मार्गदर्शन घेऊन स्वतः त्या सगळ्या CPRच्या गोष्टी समजून घेतल्या आहेत आणि त्याचा खूप छान असा फायदा देखील इथे झालेला दिसून येत आहे. आपल्यासोबत आहेत BJPचे OBC मोर्चा अध्यक्ष चकोर सर. मी त्यांना विनंती करते की त्यांनी आपल्याशी संवाद साधावा.
प्रथमतः मी कार्डिओलॉजिस्ट आणि हृदयरोग तज्ज्ञ गोल्ड मेडलिस्ट डॉक्टर हिरालाल पवार सरांचं मी भारतीय जनता पार्टी OBC मोर्चाच्या वतीने त्यांचं स्वागत करतो. आपल्या देशाचे पंतप्रधान मान्य श्री नरेंद्रभाई मोदी यांच्या पूर्ण देशामध्ये जो सेवा पंधरवाडा साजरा करत असतो, त्या पक्षांचे सेवा पंधरवाड्याचे कार्यक्रम दिले. त्या कार्यक्रमामध्ये रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, गोमातेला चारा खाऊ घालणे, पण OBC मोर्चाने एक असा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी घेतला की जे सर्वसामान्य जनतेला या CPR आणि हृदयरोगापासून कसं वाचवता येईल याचे प्रयत्न मी सतत डॉक्टरांशी 8 दिवसापासून संपर्क साधत होतो आणि आज तो सेवा पंधरवाड्याच्या निमित्ताने ती मनातली इच्छा ही पूर्ण झाली. कारण सर्वच लोकांना CPR हा काय कसा असतो याचं माहीत नसतं आणि हृदयरोगाचे लक्षणं काही लोकांना जाणवतात, पण ते पैशाच्या अभावी ते जाऊ शकत नाही. पण त्या डॉक्टरांच्या माध्यमातून त्यांना एक फर्स्ट एड म्हणून नॉलेज त्या सर्व कार्यकर्त्यांना मिळालं आणि नक्कीच डॉक्टरांचे नॉलेज, डॉक्टर साहेबांनी जे नॉलेज दिलेलं आहे त्याचा आमचा 50 कार्यकर्त्यांनी लाभ घेतला आहे. पण 50 कार्यकर्ते अजून 100 कार्यकर्त्यांना सांगून या सर्वसामान्य नागरिकांना हृदयरोगपासून कसं वाचवता येईल कारण बसमध्ये सुद्धा अटॅक येऊ शकतो, शेतात काम करताना सुद्धा अटॅक येऊ शकतो. पण हे प्रशिक्षित जर सगळं नागरिक झाले तर हृदयरोगापासून थोडाफार प्रमाणामध्ये आपल्याला मुक्तता मिळू शकते. आणि डॉक्टरांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलं. मी त्यांचं भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत करतो. डॉक्टर साहेब इथून पुढे आम्हाला असेच मार्गदर्शन करत राहाल अशी मी अपेक्षा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री रचके, मुख्य संपादिका.